सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
माजी आमदार चंद्रदीप नरके हे करवीरचे आमदार व्हावेत यासाठी सांगरूळ ते श्री अंबाबाई मंदिरापर्यंत तब्बल 20 किलोमीटर सुशांत नाळे या कार्यकर्त्याने दंडवत घालत आई अंबाबाईला साकडे घातले. यावेळी ताशांच्या गजरात हा दंडवत घालण्यात आला. तसेच चंद्रदीप नरके हे पुन्हा आमदार होणारच असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
आज सांगरूळ ते महालक्ष्मी मंदिर जो दंडवत घालायला आता चालू आहे सुशांत नाळेंचा, सुशांत नाळेंची आणि या बरोबर आलेल्या सर्व कार्यकर्त्यांची एकच इच्छा आहे की आमचे नेते आदरणीय माजी आमदार चंद्रदीप नरके हे परत एकदा आमदार व्हावेत म्हणून महालक्ष्मीला साकडं घालण्यासाठी हा दंडवत चालू आहे.
माजी आमदार माननीय चंद्रदीप नरके साहेब यांच्या आशीर्वादाने मी सांगरूळ ते महालक्ष्मी अंबाबाई ना साखर घालण्यासाठी सकाळी 8:30 ते संध्याकाळी 6पर्यंत मी आता इथे पोहोचणार. आता साहेब आमदार होणारच आहेत.